शिवराय ग्रुप भव्य दहीहंडी उत्सव संपन्न. शिवराय ग्रुप दत्तनगर आंबेगाव आयोजित भव्य दहीहंडी उत्सव गोविंदा आणि गोपाळांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरवर्षी शिवराय ग्रुपच्या वतीने परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या ग्रुपचे अध्यक्ष मंगेशभाऊ जाधव म्हणाले, दरवर्षी मंडळाच्या वतीने पारंपरिक दहीहंडी साजरी केली जाते. यामध्ये दत्तनगर परिसरातील युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. दत्तनगर परिसरातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणून या ग्रुपची ओळख आहे. या प्रसंगी परिसरातील राजकीय, सामाजिक, उद्योजक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावत ग्रुपला शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांचे स्वागत ग्रुपचे अध्यक्ष मंगेश जाधव, उद्योजक आकाश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते अनंत माने, मयूर जाधव, राहुल जाधव, तुषार हत्तरके, मयूर वाघमारे, मयूर बागोनी, सागर लाखनगावकर, राम सोनकांबळे आदींनी केले. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दहीहंडी परिसरातील गोविंदांनी फोडली.
शिवराय ग्रुप दत्तनगर या मंडळाच्या वतीने दरवर्षी जवळजवळ आता पंधरा वर्ष झाले दहीहंडीचा उत्सव चांगल्या प्रमाणात साजरा केला जातो. एक सामाजिक बांधिलकी या मंडळाने सगळ्या बालगोपालांना एक आजचा दिवस आनंदात कसा घालवता येईल यासाठी परिश्रम घेऊन मोठ्या प्रमाणात दहीहंडीचं आयोजन केलं जातं. असेच प्रत्येक वर्षी त्यांचं आयोजन व्हावं आणि त्यांना पुढं पुढील काळासाठी चांगल्या चांगल्या योजना त्यांनी मंडळाच्या उ- उपयुक्त आणून समाजासाठी योगदान द्यावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आजच्या उपक्रमाचा आनंद घेण्याचा हा दिवस आहे. शिवराय ग्रुप यांच्या वतीने हा सगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मंगेश जाधव यांच्या वतीने सगळा कार्यक्रम आपल्या पार पडत आहे.
दक्षिण पुण्यातील मानाची दहीहंडी दरवर्षी साजरी करणारे आपला शिवराय ग्रुप ग्रुपच्या वतीनं या दक्षिण पुण्यामध्ये पंधरा वर्ष झालं दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करून आपली संस्कृती जपण्याचं काम करत आहेत.
शिवराय ग्रुप आयोजित दहीहंडी उत्सव आयोजक मंगेश भाऊ जाधव मित्र परिवार यांच्यातर्फे दरवर्षी ह्या भागात दत्तनगर आंबेगाव भा भागातील सर्वात मोठी केली जाते. या कार्यक्रमास आज नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरवर्षी आता पंधरा वर्ष झाले या या दहीहंडीला दहीहंडी साजरी केली जाते इथं आणि इथं लोकांचा च- चांगला प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार, मी मंगेश दिलीप जाधव, अध्यक्ष शिवराय ग्रुप दहीहंडी उत्सव. दत्तनगर परिसरमध्ये शिवराय ग्रुप आयोजित दहीहंडी उत्सवानिमित्त व परिसरामध्ये आंबेगाव, दत्तनगर, तर कात्रज, भारती विद्यापीठ या दहीहंडी उत्सवाला परिसरातील ब बंधू भगिनी आणि महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला व या द गोविंदा पथकांनी, स्थानिक गोविंदा पथकांनी ही दहीहंडी फोडली. तसेच या महिलांनी या दहीहंडी उत्सवामध्ये खूप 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 असा आनंद लुटला. तसेच या परिसरामधील मंडळाचे आधारस्तंभ व मान्यवर, विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी दहीहंडीला उपस्थिती लावल्याबद्दल खूप खूप मना म शिवराय ग्रुप दहीहंडी उत्सवानिमित्त त्यांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.